स्वामी सर्वांना श्री स्वामी समर्थ. येत्या एकवीस तारखेपासून मार्गशीर्ष महिन्याचा प्रारंभ होत आहे आणि मार्गशीर्ष महिन्याचा प्रारंभ म्हणजे माता लक्ष्मीची आराधना, आपले पारायण, स्वामींचं पारायण, दत्तगुरूंचं पारायण आणि इतर विविध पूजाविधी आपल्याला या शुभ काळामध्ये, या शुभ महिन्यामध्ये, या पवित्र महिन्यामध्ये आपल्याला करायचे आहे. आता बघा, बऱ्याच ताईंना खूप प्रश्न पडले होते. व्हिडिओ छोटासाच असणार आहे, खूप मोठा नसणार आहे, पण तरीसुद्धा बऱ्याच ताईंना प्रश्न होते की ताई या वर्षी अगदी वीस तारखेला अमावस्या आलेली आहे. बरं, अमावस्या जी आहे ती बुधवारी दाखवत आहे, पण वीस तारखेला काही न दाखवता तर वीस तारखेला आपल्याला गुरुवार आलेला आहे, तर हा गुरुवार आपला पहिला धरला जाणार आहे का आणि कोणत्या गुरुवारपासून आपल्याला मार्गशीर्ष महिन्याचे महालक्ष्मीचे गुरुवार आपल्याला धरायचे आहे. आता महालक्ष्मीचे गुरुवार म्हणजे कुठले, तर मार्गशीर्ष महिन्याची आपण जी ही मार्गशीर्ष पूजा करतो, मार्गशीर्षची महालक्ष्मी महात्म्य व्रतकथा आपण जी मांडतो ती करतो, त्या गुरुवारचं सुरुवात जे आहे, त्या गुरुवारची जी सुरुवात आहे त्याची स्थापना जी आहे पहिल्या गुरुवारची ती कधी आहे. आता काय झालं आहे, वीस तारखेला आहे अमावस्या आणि अमावस्या जी आहे वीस तारखेला पंचांगानुसार बघा, माझ्याकडे दाते पंचांग आहे, दाते पंचांगानुसार मी तुम्हाला सांगते वीस तारखेला जे आहे ते बारा वाजून सतरा मिनिटापर्यंत म्हणजे जवळपास सव्वा बारापर्यंत अमावस्या आहे. आता बऱ्याच त्यांचे प्रश्न होते, ताई सव्वा बारापर्यंत अमावस्या आहे आणि त्यानंतर मग प्रतिपदा प्रतिपदा सुरू होते आणि त्यामुळे प्रतिपदा म्हटलं की नवीन वर्ष, नवीन महिन्याचा पहिला दिवस, प्रतिपदेपासून नवीन महिन्याचा पहिला दिवस असतो. पण आता काय झालं आहे ना की जेव्हा आपण पौर्णिमा करतो, जेव्हा आपण अमावस्या करतो बघतो, तेव्हा जो सूर्याने बघितलेला दिवस असतो म्हणजे अमावस्येतला, पौर्णिमेतला सूर्याने बघितलेला असतो ना, तो धरला जातो. आता त्यानुसार सूर्याने बघितलेला जो दिवस आहे, जी वीस तारीख आहे आणि ज्या दिवशी गुरुवार आहे आणि तारीख आहे वीस तारीख, वीस नोव्हेंबर, हा गुरुवारचा दिवस आलेला आहे. आता गुरुवार असल्यामुळे काय झालेलं आहे, बऱ्याच ताईंना प्रश्न पडलेला आहे की ताई हा आपला पहिला गुरुवार आपण धरायचा का, कारण सव्वा बारा वाजता तर अमावस्या संपत आहे आणि त्यानंतर प्रतिपदा सुरू होते. मग पहिला गुरुवार आपण हा वीस तारखेच्या पहिल्या गुरुवारपासून म्हणजे एकवीस तारखेच्या आत मला पहिला गुरुवार जो आहे तो करायचा आहे का, तर अजिबात नाही. चुकूनही हा पहिला गुरुवार समजू नका, कारण हा पहिला गुरुवार नाहीये. अमावस्या म्हणजे महिन्याचा शेवटचा दिवस. अमावस्या म्हणजे महिन्याचा शेवटचा दिवस, ज्याला ज्या दिवशी कुठल्याही प्रकारचा चंद्रप्रकाश नसतो. आपल्याला हे सगळं माहिती आहे, हा छोटासा सायन्समधला भाग आहे. पण नवीन दिवस म्हणजे प्रतिपदा, प्रतिपदेपासून आपल्या दिवसाची, आपल्या महिन्याची सुरुवात होते. मग प्रतिपदा कधी होते म्हणजे न्यू डे स्टार्ट कधी होतो, तर प- पहिल्या दिवशीपासून. आता सव्वा बारा नंतर प्रतिपदा आहे, प्रतिपदा श्राद्ध आहे. आता तुम्ही जर का बघू शकता तर इथे लिहिलेलं आहे बघा, प्रतिपदा, प्रतिपदा श्राद्ध बघा इथे लिहिलेलं आहे, जवळून बघा. तर हा जो दिवस आहे ना, प्रतिपदेचं श्राद्ध म्हणून मानलं जातं. आता मध्ये मध्ये महिन्यांमध्ये हेही दिवस असतात, पण प्रतिपदा जरी म्हटलं तरी ह्या पहिला दिवस मार्गशीर्षचा नाही, हा शेवटचा दिवसच कार्तिकेतला आहे, जो कार्तिक महिना आत्ता आपला चालू आहे. म्हणजे आत्ता जो महिना चालू आहे कार्तिक महिना, तो कार्तिक महिनाच आत्ता चालू आहे आणि कार्तिक महिन्याचाच शेवटचा दिवस हा वीस तारखेचा असणार आहे. कारण अमावस्या सुद्धा जी सूर्याने बघितलेली असते तो शेवटचा दिवस मानला जातो. अशा पद्धतीने पंचांग आपल्याला सांगत असतं. हिंदू शास्त्रानुसार आपल्या कॅलेंडरमध्ये आपल्या कालनिर्णय असू दे, महालक्ष्मी असू दे, कुठलंही कॅलेंडर असू दे किंवा पंचांग असू दे, यामध्ये सुद्धा आपल्याला प्रॉपर सांगितलं असतं की त्या दिवशी कोणता दिवस चालू आहे. आता बघा, खंडोबांचे घट बसणार आहेत. खंडोबांचे घट आता आपण बसवणार आहात. ज्यांचे ज्यांचे खंडोबांचे कुलदैवत आहे त्यांचे घट असतात बऱ्याच जणांचे, ते घट सुद्धा प्रतिपदेपासूनच बसतात. पाच दिवसाचे चंपाषष्ठीपर्यंत घट बसतात पाच दिवसाचे, बरोबर. मग ते पाच दिवसाचं मग तुम्ही वीस तारखेला का नाही बसवणार आहे साडेबारा नंतर? नाही, कारण तो पहिल्या दिवशी म्हणजेच तुम्हाला मार्गशीर्ष मासारंभ जो आहे तो एकवीस तारखेला होत आहे आणि एकवीस तारखेला होतोय त्या दिवशी मार्तंड भैरव मल्हारी खंडोबा षडरात्रोत्सव सुरुवात आहे, देवदिवाळी त्याला म्हणतात. आणि त्याचबरोबर मार्गशीर्ष मास मासारंभ या दिवशी होत आहे. इथे पूर्णपणे ताते पंचांगमध्ये स्पष्टपणे तुम्हाला दिलेलं आहे, ज्या दिवशी मल्हारी मार्तंड खंडोबा यांच्या षडरात्रोत्सव म्हणजे सहा दिवसांचा जो चंपाषष्ठी असते, सहा दिवसाचा जो घट स्थापना विधी असते ती होत असते आणि त्यासाठी पहिला दिवस हाच धरला जातो. म्हणजे मार्गशीर्ष महिन्याचा पहिला दिवस हा एकवीस तारखेचा आहे. त्यामुळे गुरुवार जे आहे तुमचे, हे जे गुरुवार आहे, हे गुरुवार तुमचा पहिला गुरुवार जो असणार आहे तो सत्तावीस तारखेचा असणार आहे. त्यानंतर दुसरा गुरुवार जो आहे तो चार तारखेचा, चार डिसेंबर, ज्या दिवशी दत्त जयंती पण आहे. बघा किती शुभ योग आहे, किती दुर्मिळ योग आहे की त्या दिवशी गुरुवारी दत्त जयंती आलेली आहे. गुरुवारीच महालक्ष्मीचंही पूजन आपल्याला करायचं आहे, त्यामुळे खूप शुभ योग आलेला आहे. त्याचबरोबर पुढचा जो गुरुवार आहे तो गुरुवार तुमचा असणार आहे अकरा तारखेला. अकरा तारखेला ज्या दिवशी कालाष्टमी आहे. त्यानंतर नंतरचा जो गुरुवार असणार आहे तो आहे तुमचा अठरा तारखेला. असे टोटल तुमचे चार गुरुवार होणार आहे. आणि त्याचसाठी आता इथे अजून एक गोष्ट मला तुम्हाला सांगायची आहे, तर अठरा तारखेला शिवरात्री आहे, ज्या दिवशी परत अमावस्येचा काळ लागलेला आहे. बघा अमावस्येचा काळ लागलेला आहे, पण गुरुवार नंतर तो अमावस्येचा काळ आहे, म्हणजे ती जी अमावस्या आहे ती एकोणीसला आहे. त्यामुळे अठरा जो आहे तो शेवटचा गुरुवार आहे आणि शेवटच्या गुरुवारी अमावस्या आहे, मग उद्यापन करायचं का असं प्रश्न न विचारता त्या दिवशीच आपलं शेवटचा गुरुवार मार्गशीर्ष गुरुवार असणार आहे आणि त्या दिवशी सुद्धा अमावस्या नाही, पण जरी असली तरी ती मार्गशीर्ष अमावस्या असते, कारण अमावस्या हा महिन्याचा शेवटचा दिवस असतो आणि त्या दिवशी तुम्ही तुमचं उद्यापन हे नक्कीच करू शकता. त्यामुळे इतका गोंधळ, इतके प्रश्न मला इन्स्टा, फेसबुक, यूट्यूब सगळीकडे इतके प्रश्न होते, व्हॉट्सॲपलाही खूप क्वेश्चन्स होते की ताई नक्की पहिला गुरुवार कधी आणि शेवटचा काय करायचं, कारण अमावस्या आलेली आहे.
तर शेवटचा सुद्धा जो आहे तुमचा जो गुरुवार आहे तो अठरा डिसेंबरलाच असणार आहे. आणि इन केस अठरा डिसेंबरला एखाद्या ताईला जमलं नाही, अडचण पाळी काहीही आलं, काहीही प्रॉब्लेम झाले तर पुढच्या गुरुवारी त्याचं उद्यापन करून द्यायचं आहे. असं त्याला लांबवायचं नाही, त्याला खेचायचं नाही. शेवटच्या गुरुवारी उद्यापन करून तुम्हाला ही पूजा स्थापना संपन्न करायची आहे. ठीक आहे, चला सर्व प्रश्नांची उत्तरं आता शास्त्रोक्त पद्धतीने तुम्हाला मिळाले असतील. आवडला असेल व्हिडिओ तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केल्याशिवाय जायचं नाही. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायचं आहे आणि महालक्ष्मीचं आगमन करायचं आहे म्हणून ओम महालक्ष्मी नमः लिहायचं आहे. आणि परत पुढच्या व्हिडिओला भेटण्यासाठी सबस्क्राईबवर नोटिफिकेशनला क्लिक केल्याशिवाय जायचं नाही. भेटूया परत. श्री स्वामी समर्थ.